नमस्कार, मी दीपाली पेडामकर. kitchen journey मध्ये सर्वांचं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मासे सुकट आणि करंदीचं सुकं कसं केलं जातं ते. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you so much. इकडे मी सुकी मच्छी घेतलेली आहे. ही आहे मासे सुकट. ह्याचं पुढचं ते तोंड आहे ते तोडायचं आहे आणि करंदी करंदीला मागून पुढून चांगलं साफ करून घ्यायचं आहे. इकडे मी कढई ठेवली आहे गॅसवरती तापवायला. ही गरम झालेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपण मासे सुकट आणि करंदी थोडीशी आपल्याला रोस्ट करून घ्यायची आहे. हलकंसं हिला शेकून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं ही आपल्याला चांगल्यापैकी शेकून घ्यायची आहे. आता ही आपली चांगल्यापैकी भाजून घेतलेली आहे. इकडे मी पाणी घेतलं एका ताटामध्ये आणि ही मच्छी त्याच्यामध्ये आता भिजत ठेवणार आहे. हे थंड पाणीच आहे. ही पाण्यामध्ये चांगली भिजवत ठेवायची आपल्याला. आता त्याच कढईमध्ये मी तेल ओतत आहे. इथे दोन ते तीन लसूण मी ठेचून टाकलेले आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता टाकलेला आहे. लसूण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि इकडे मी एक कांदा घेतला आहे उभा चिरून. सुक्या मच्छीला कांदा जरा जास्त घेतला तर चांगली चव लागते. इथे मी मोठा कांदा घेतला आहे चांगल्यापैकी. कांदासुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगल्यापैकी परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता मी एक मोठा टमॅटो टाकत आहे. टमॅटो पण इथे चांगला मी मोठाच घेतलेला आहे.
टमॅटो आपल्या नरम पडण्यासाठी याच्यामध्ये मी मीठ घालत आहे. मीठ टाकल्यावरती आपल्याला हे चांगलं आणखीन परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि टमॅटो आपलं चांगल्यापैकी परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता मी दोन मिरच्या टाकत आहे. ह्या ज्या मिरच्या आहेत त्या जास्त तिखट नाही आहेत, त्या मिरच्या आहेत ह्या पोपटी. ह्या जरा लांबड्या असतात म्हणून त्या कापून टाकलेल्या आहेत. आता ही मी कच्ची कैरी टाकत आहे याच्यामध्ये. ही सुद्धा तेलामध्ये मी चांगली परतवून घेणार आहे, कारण कैरीचं जे क आंबटपणा आहे त्या तेलामध्ये उतरलं पाहिजे. कैरीसुद्धा आपली चांगली परतवून झालेली आहे. याच्यामध्ये आता आपण सुके मसाले टाकूया. हळद टाकत आहे पाव चमचा, धने पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर आहे, हा आपला मालवणी मसाला. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला जो येतो ना रेडीमेड, ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता इकडे आपण जी सुकी मच्छी आहे ती मी एका पाण्याने चांगली धुवून घेतलेली आहे, ती आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया. ही सुकी मच्छीचं जे तुम्ही सुकं करता आहे हे तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. जे ऑफिसला वगैरे जातात त्यांना नॉनव्हेज खायची सवय आहे त्यांच्यासाठी हे टिफिनला तुम्ही करून देऊ शकता. आता ही तेलामध्ये चांगल्यापैकी परतून झालेली आहे. आता हिला आपण झाकण मारून ठेवूया, कारण आपल्याला ही वाफेवरती शिजवायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे नाही टाकायचं आहे. पाच मिनटं झालेली आहे, चेक करूया आपण.
पाच मिनिटासाठी आणखीन झाकण लावूया आपण. पुन्हा चेक करूया. सुक्या मच्छीचं आपलं सुकं रेडी आहे. ही तेलामध्येच आपल्याला चांगल्यापैकी शिजवायची आहे. याच्यात पाणी वगैरे ठेवायचं नाही आहे टाकून. आता आपण कोथिंबीर टाकू याच्यावरती. आता तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये दाखवते काढून.
नाचणीची भाकरी, अंड्याचं कालवण, भात आणि मासे सुकट करंदीचं केलेलं मी सुकं आणि कांदा. अंड्याचा कालवणाचा तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवलं बनवून. ह्याच्या आधीसुद्धा मी अंड्याचा व्हिडिओ केला आहे माझ्या चॅनलवरती, पण तुम्हाला असं कालवण जर बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला करून दाखवेन.
व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.